नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ तसेच आपल्या अभिनयाच्या जोरावर सर्वांच्या मनात कायम घर करून बसलेली अभिनेत्री म्हणजे सुकन्या मोने. काही महिन्यापूर्वीच त्यांचा बाईपण भारी देवा हा चित्रपट प्रदर्शित झाला असून अगदी कमी वेळात खूप हिट झालेला आहे. आपल्या मुलीचं कौतुक पाहून सुकन्या मोनेची आई भारावून गेली आहे. बाईपण भारी देवा चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगचा सोहळा मुंबई येथे नुकताच पार पडला आणि या सोहळ्यात सुकन्या मोने यांची नव्वद वर्षाची आई सुद्धा सहभागी झाल्या होत्या. सुकन्या मोने यांच्या आईला आपल्या मुलीला ऑस्कर मिळावं ही इच्छा आहे, तर हे मला मिळालेलं प्रेम ऑस्करच आहे असं मी तिला सांगू इच्छिते आणि हे मिळालेलं ऑस्कर बघायला ती आज इथे उपस्थित आहे याचा मला खूप आनंद होत आहे. तर मंडळी, तुम्हाला मायलेकीची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.